आत्ताच एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. धाराशिव जिल्हा येथून पाच मोटरसायकल आणि डिझेलसह आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक श्री शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री विनोद इज्जपवार यांच्या आदेशावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खटके, अमोल मोरे, पोलीस हवालदार तीनशे सत्तावीस विनोद जानराव, पोलीस हवालदार एक हजार एक शून्य शून्य तीन रिपीट पोलीस हवालदार एक शून्य शून्य तीन वाघमारे, पोलीस नाम नाईक चौदाशे एकोणऐंशी जाधवर, पोलीस नाईक सोळा अकरा जाधवर, चालक पोलीस हवालदार बारा अठ्ठेचाळीस अरब, पोलीस अंमलदार सहाशे त्र्याण्णव दहीहंडे, पोलीस अंमलदार प्रकाश बोईनवाड असे धाराशिव जिल्ह्यातील मालविषयक गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन मालविषयक गुन्हे उघड आणि पाहिजे फरारी आरोपीचा शोध घेणे कामी पेट्रोलिंग करत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पोलीस ठाणे धाराशिव शहर गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर दोन हजार चोवीस कलम तीनशे चौऱ्याण्णवमधील आणि इतर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे सूरज उर्फ बबल्या उर्फ डालग्या श्रीपती काळे, राहणार मोहा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव ही हा वडजीकडे जाणारे रोडच्या बाजूस फटाक्यांच्या कारखान्याजवळ थांबलेला आहे अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून पथकाने नमूद ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्याच्याकडे असणाऱ्या मोटरसायकलीबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याच्या ताब्यात असलेली मोटरसायकल ही त्याने धाराशिव येथून चोरून आणली असल्याचं सांगितलं आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने आणि कुक्या उर्फ मोतीराम बादल शिंदे याच्यासोबत मिळून आणखीन बऱ्याच मोटरसायकली चोरून आणल्या असून मोहा येथे पत्र्याच्या शेडच्या पाठीमागे लपवून ठेवल्या आहेत असं सांगितलं आणि त्यावर पथकाने नमूद मोटरसायकलसह दोन डिझेल can ताब्यात घेऊन मोटरसायकलबाबत कोणत्याही पोलीस ठाणे येथे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. याबाबत अभिलेखाची पाहणी केली असता सदर मोटरसायकलबाबत पोलीस ठाणे एक आनंदनगर शंभर दोन हजार पंचवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे तीन दोन दोनशे शहात्तर दोन हजार वीस कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय दंड विधान संहिता नळदुर्ग तीन गुन्हे रजिस्टर नंबर सत्तावन्न दोन हजार पंचवीस कलम तेहतीस शून्य तीन दोन भारतीय न्यायदंड संहिता गुन्हे रजिस्टर नंबर त्र्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन पोस्टे धाराशिव शहर गुन्हे रजिस्टर नंबर त्र्याहत्तर दोन हजार तेवीस कलम तीनशे एकोणऐंशी पोस्टे येरमाळा गुन्हे रजिस्टर नंबर चाळीस दोन हजार पंचवीस तीनशे तीन दोन पोस्टे गातेगाव जिल्हा लातूर गुन्हे रजिस्टर नंबर तेवीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन याप्रमाणे गुन्हे नोंद असून दोन पंचांसमक्ष आरोपी नामे सूरज उर्फ बाबल्या उर्फ डालिगा श्रीपती काळे राहणार मोहा तालुका कळंब जिल्हा धाराशिव याच्या ताब्यातून नमूद गुन्ह्यातील मोटरसायकल एकूण एक लाख एकसष्ट हजार पाचशे दहा रुपये किमतीचे जप्त करून पुढील कार्यवाही कामी गुन्ह्यातील मुद्देमालासह आरोपीस आनंदनगर पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्थानिक संस्थानिक गुन्हे शाखेचे रिपीट सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खटके, अमोल मोरे, विनोद जानराव, समाधान वाघमारे, नितीन जाधवर, बबन जाधवर, चालक मेहबूब अरब, पोलीस अंमलदार विनायक दहीहंडे, पोलीस अंमलदार प्रकाश बोईनवाड, सुनील मोरे यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, Maharashtra Raftaar news.